नमस्कार मित्रांनो, आपण इथं आपली गाडी लावली आहे आणि आज आपण जाणार आहोत सरसगडावर. तर ते जे होतं ती अंगणवाडी होती देऊळवाडाची आणि मला माहिती नव्हतं मित्रांनो, आपण जो बल्लाळेश्वर आहे, बल्लाळेश्वराच्या इथेच होतो आपण आणि बल्लाळेश्वराचं जे मंदिर आहे त्याच्या पाठीमागेच सरसगड. तर आहे सरसगड, जाऊया वरती. तर अंगणवाडीच्या सरळ सरळ वर जायचं आहे, दोन घरं लागतील, ते दोन घरांच्या पण मधून सरळ जायचं आणि आपण गणपती दर्शन पण करणार आहे. रात्री आठ वाजता आरती, आरती झाल्या वाटल्यास आपण आपला ब्लॉग एंड करूया. तर नमस्कार, आपण आलो आहे सरसगडला. हा आहे सरसगड आणि थोडं वर चालत चालत आलो आहे आपण आणि आपल्याला हा असा पठार लागला आहे छोटंसं. पठारमधून सुद्धा एकदम मळलेला रस्ता आहे, त्याच्यामुळे काहीच अडचण नाही. असा मळलेला रस्ता असला का भीती नाही वाटत आणि एक तर खाली गणपती, त्याच्या मस्त काहीच भीती नाही वाटत. तर दर टायमाप्रमाणे यावेळेसही प्लॅनमध्ये जरा चेंज झाला आहे. तर काय चेंज झालं आहे ते तुम्हाला मी किल्ल्यावर गेल्यावर सांगतो. तीस मिनटं आपण चालतोय, किल्ला दिसतोय आपल्याला. किल्ला बघा ना मित्रांनो कसा दिसतोय, असं वाटतंय बुरुज आहे, दोन बुरुज आहेत असं वाटतं. आणि त्या बुरुजांच्या वर तटबंदी आहे छोटीशी. जाऊया आपण वर. छोटीशी पाण्याची टाकी आहे, चला निघा वर. पाण्याच्या टाकीच्या बाजूने जायचं आपल्याला वर. कधीपासून मित्रांनो जवळजवळ दिसतोय, येतच नाही लवकर. फायनली आपण आलोय असं वाटतंय. इथून बघा शिड्या आहेत वर जायला. रस्ते लावायला पाहिजे. नक्की हाच रस्ता आहे का वर जायला? पाय ठेवायला खाचे तर आहेत, म्हणजे हाच रस्ता आहे. इथे गुहा आहे एक. मित्रांनो, काताळ कोरीव गुहा आहे. ह्याच्यातमध्ये आपण जाऊया, बघूया नक्की आहे तरी काय. मोबाईलची बॅटरी लावूया, लपडा नको. लांबलचक अशी गुहा आहे, काहीच नाही गुहेच्या आतमध्ये. एवढीच इथंच संपती. रिटर्न जाऊया, लपडा नको, एकटंच आपण. बाबा गुहा होती. मी तसं हे बघितलं होतं की गुहा आहे म्हणून, पण आतमध्ये नव्हतं जाणार. आता एवढ्या वरती आलोच आहे, आतमध्ये तर गेलंच पाहिजे होतं. खूप ऊन आहे रे कडक, लेट झालं त्याच्यामुळं. मित्रांनो, या दोन दगडाच्या मधून ही खिंडीची वाट शिड्यांची, ही चढून आपल्याला वर जायचंय. कलावंतीन आणि मोरोशीच्या भैरवगडला पण अशाच पायऱ्या आहेत, एकदम उंच उंच. आत्ताच्या पायऱ्या खूप छोट्या असतात, बट पूर्वीच्या जमान्यातल्या पायऱ्या बघा किती मोठ्या आहेत. गुडघ्यापर्यंत पायऱ्या आहेत आपल्या, गुडघ्यापर्यंत. ह्या अशा उंच भल्या मोठ्या पायऱ्या. हे बघा, चढायचं म्हणलं का गुडघ्यापर्यंत पायऱ्या आहेत पार. त्या काळातली माणसं पण एवढी उंच असतील म्हणून एवढ्या उंच उंच पायऱ्या आहेत. इथं गुफा आहे. तर आपण शिड्या चढून आलोय पाली दरवाजाला. पाली दरवाजाला इथे लिहिले दिंडी दरवाजासुद्धा बोललं जातं.
तर आहे पाली दरवाजा. आणि हे बघा, तुम्हाला दाखवतो मी, हे जे आहे हे हे आपल्याला असं वाटायचं की पावसामुळे झालं आहे, बट तसं नाही. मी एक एक्सपिरियन्स माणसाला विचारलं, त्याला गडकोटाचं नॉलेज आहे, तर त्यांनी मला सांगितलं की ते सुरुंगचे निशाण आहेत. म्हणजे ते जे तुम्हाला दिसते ना ते सुरुंगचे निशाण आहेत. त्याच्याने दगड फोडले जायचे, सुरुंग लावून ब्लास्ट केलं जायचं आणि त्याच्याने हे एवढं कोरताना इझी गेलं असेल त्यांना, एवढं दगड कोरताना ब्लास्ट केल्यामुळे. दिंडी दरवाजातून आपण आतमध्ये जाऊया. हा दरवाजा नुकताच लावलेला आहे. तर इथे देवडे आहेत, एक देवडी आहे मोठी, दोन आहेत आणि आहे पालीचा दरवाजा. वरती आल्यावर खूप छान बघायला भेटलं आपल्याला. इथून वर जाऊया आपण. वर आला आपण तिकडनंच वरती झेंडाबुरुजाच्या वरती पुरातन वाड्याचे अवशेष. पुढे नंबर पण टाकलाय, तेवढ्या तेवढे वाडे असावे वरती. किल्ला बराच मोठा दिसतोय, कारण त्याच्या पुढेच पाण्याचे टाके आणि त्याच्या पुढे टाकले दहा. हे बघा, हे असं आपण अनेक किल्ल्यांवर बघितले. तर हे वाड्याचे अवशेष आहेत आणि एकदम स्वच्छ असं पाण्याचं टाके इथे. पाण्याचे टाके नंबर दहा. म्हणजे दुर्ग खूप बळकट होता असं म्हणता येईल आपल्याला. एवढे पाण्याचे टाके आणि एवढे वाडे सहा सात, आणि एवढा बलाढ्य किल्ला आहे हा. किल्ला जिंकणं खूप अवघड आहे, किल्ला बघूनच समजतं. परत खाली जाऊया. पूर्ण दरवाजा किल्ला पूर्ण दगडात कोरलेले आहे, बघू शकता तुम्ही. एक दगडच आहे मोठा डायरेक्ट, आणि त्या दगडामध्ये सगळं कोरले. इथून असं आपण वर आलो आणि इथे दरवाजा आहे. बालेकिल्ल्याकडे चाललो आता आपण. आपण झेंडा बुरुजाच्या समोरच्या बुरुजावर आलोय, म्हणजे पायरी मार्गासाठी तो दुसरा भाग आणि हा पहिला. तिथे होता आपण त्या झेंडा बुरुजावर. तर हा आहे दक्षिण बुरुज, इथे लिहिलं आहे बघा दक्षिण बुरुज, आणि दक्षिण बुरुजावर हा भगवा. इथूनच आपण वर जाऊया. हे पाण्याचे टाके क्रमांक तीन आहे, बालेकिल्ल्यावर जाताना लागतं आपल्याला. इथून वर आलो आपण, असं जायचं असावं तटबंदीने. जरा आपण पाणी पिऊया.
इथे कसलं तरी चौथर आहे, कसलं आहे काय समजत नाही, काय लिहिलेलं नाही म्हणल्यावर गावकऱ्यांनीच केलं असं लिंबू सरबतासाठी किंवा काहीतरी. पाण्याचे टाकी क्रमांक पाच. अच्छा, तर ह्याच्यातला गाळ काढून तिथे टाकलाय मित्रांनो. इथून आपण सरळ वर जाऊया. मंदिर आहे बोलले वरती, आपल्याला जे भेटले होते ते बोलले वर, वर मंदिर आहे, मंदिराकडे जाऊया. पाण्याचे टाके क्रमांक, अजून एक पाण्याचं टाका सापडले आपल्याला. हे पण अतिशय स्वच्छ पाणी, काहीच वाद नाही त्याच्यामध्ये. ह्याच्यातलाही गाळ काढला असावा म्हणूनच एवढं स्वच्छ आहे ते पाणी. हाच रस्ता असावा बालेकिल्ल्याकडे जायला. इथे एक बुरुज आहे छोटासा. पाण्यात टाकी क्रमांक चार. खूप पाण्यात टाकीत पाणी तुम्ही घेऊनच नका येऊ वरती. जर तुम्ही सरसगडवरती आलात ना, जर राहणार असाल वरती नीट पाणी घेऊनच नका येऊ. खूप पाण्यात टाके, स्वच्छ आणि एकदम. आता इथून चालायला किती छान वाटते आपल्याला, गार वारं, एकदम गार वारं सुटले. खोली बनवली मित्रांनो, बघा हे बघा, काताळ कोरलेली खोली, खोली छान. त्या खोलीत जायला रस्ताच नाही मित्रांनो. हे बघा, धान्याचा कोठराच असावं हे कदाचित, असंच असतं धान्याच्या कोठरा, बघून समजते. खूप साऱ्या खोल्या आहेत तिथं आणि खूप सारी घाणसुद्धा जे आपल्याच माणसाने करून ठेवली. हे बघा, खूप साऱ्या खोल्या आहेत. शिवनेरी किल्ला पण असंच आहे बघा मित्रांनो, फक्त शिवनेरी किल्ल्यावर ही घाण नाही अशी. प्रवीण मला दिसला पाहिजे रे तू, तुला सांगन मी नाव कसं काढायचं दिलमध्ये. एकदम शिवनेरी किल्ल्याची आठवण आली. शिवनेरी किल्ल्याला पण असाच एक रस्ता आहे जायला आणि त्याच्यामधून खूप साऱ्या खोल्या आहेत, रूम्स आहेत, लेणे आहेत. हे बघा, खूप साऱ्या खोल्या आहेत. आता हे जे आहे हे एवढ्या मोठ्या खोल्या आहेत या, I think मग हे धान्याचं कोठार असावं. ह्या खोल्या नसाव्यात, हे धान्याचं कोठार असावं. गणेश शिल्प लिहिलं इथे, हे बघा गणेश शिल्प आहे हे. पाण्यात टाका क्रमांक आठ.
बालेकिल्ल्याकडे जायला रस्ता हाच आहे. आता हा पण कन्फ्यूज झालो आहे, कारण इथे महादरवाजा लिहिलं आहे, नक्की तो आहे की हा आहे? तर I think दोन दरवाजे असावे या किल्ल्याला आणि हा महादरवाजा. इथे एक पाण्याचा टाका आहे आणि हा बुरुज आहे आणि हा पण रस्ता आहे वाटतं येण्यासाठी वरती. इथून जरा दिसतंय झाडं वगैरे लावलेली आहेत आणि पाणी बिणी देण्याचं काम होतंय रोज. खूप मोठा किल्ला आहे बघा, दिंडी दरवाजा आणि हा दिंडी हा बुरुज. तर आपण ज्या रस्त्याने आलो तो राजमार्ग आहे मित्रांनो आणि हा दुसरा रस्ता आहे दिंडी दरवाजा. इथून एकदम छान. हे बघा इथे सुद्धा खोली वाटतोय असा किल्ला, पण प्रचंड मोठा किल्ला आहे मित्रांनो. खूप पाण्याच्या टाक्या, खूप खोल्या. या किल्ल्याचा इतिहास आपण जाणून घेऊया आणि जो आपण बिग चेंज केला आपल्या प्लॅनमध्ये तो सुद्धा सांगूया. दिंडी दरवाजा, अच्छा हा दिंडी दरवाजा, ओके ओके ओके, हा दिंडी दरवाजा आहे आणि तो पाली दरवाजाचा मित्रांनो. कन्फ्युजन होतं जरा. हे बघा दिंडी दरवाजा इथे लिहिलंय. सरसगड अत्यंत सुंदर आहे मित्रांनो, अत्यंत सुंदर, अत्यंत. हे बघा महादरवाजा सरसगड. या रस्त्याने कोण येत जात नाही वाटतं जास्त. प्रवेशद्वार, महादरवाजा. तर हा महादरवाजा आहे आणि हा राजमार्ग असावा आणि इकडनं वरती येण्यासाठी मार्ग असावा. चला परत वरती. महादरवाजा बघा काय क्वालिटी, वा खूप मोठा किल्ला आहे रे महादरवाजा. आणि हे वाड्याचा अवशेष आहे, एकदम मोठा असा वाड्याचा अवशेष आहे. पायऱ्यांची चौकी. तर इथून रस्ता जातोय बाले किल्ल्याला, तिथे बोर्ड लागल्याप्रमाणे अगदी थोडा राहिलाय. वाड्याचा अवशेष क्रमांक पाच.
सात आठ वाडे आहेत, त्याच्यापैकी चार वाडे झालेत वाटतं आपले काहीतरी. आणि पाण्याच्या टाक्या आमाप किती आहेत काय माहिती. लास्ट आपल्या तिथे दहा दिसलं होतं, पण खूप असणार आहेत पाण्याच्या टाक्या. अजून बालेकिल्ला बाकी बोलल्यावर खूप आहेत पाण्याच्या टाक्या अजून. चालू इथून असं वर गेलो होतो, परत इकडे चालू. पाठीमागे जाऊन परत बघूया बालेकिल्ल्याकडे जायला रस्ता नक्की आहे कुठे. पाण्याचे टाके क्रमांक दोन. आणि आपण किल्ल्याला पूर्ण प्रदक्षिणा घातल्या मित्रांनो. इथे एक मंदिर आहे. किल्ल्याला पूर्ण प्रदक्षिणा घालून आलो आलोय मित्रांनो. हे बघा तुम्हाला दाखवतो, मीच कन्फ्यूज झालोय. हे बघा झेंडा बुरुज. मला अजून बालेकिल्ल्याचा रस्ता नाही दिसला मला अजून. आणि ॲरो तर ह्याच साईडला गेला होता, अजून पुढे आहे, बघूया. ते वीरांची समाधी हे बघा, वीरांची समाधी मीन्स वीरांगण येते. माझा एकदम आवाज स्लो झाला, कारण समाधीच्या इथे आपण कधी पण शांत बसायचं असतं. जर तिथे लिहिलं आहे समाधी तर तिथे जास्त गंगावटाटा नाही करायचा, कारण ती वीरांची समाधी. बालेकिल्ल्याचा रस्ता सापडला पाहिजे. मुंगूस परत आलोय पूर्ण चालत, राऊंड मारला तिथून. इथून असं परत आलो रिटर्न. इकडे एक जायला रस्ता आहे आणि इकडे हा असेल का बाले दरवाजाकडे जायला रस्ता, सॉरी बालेकिल्ल्याकडे. इथपर्यंत पण अर्ध जाऊन आलो वर, पण तिथून पण काय रस्ता सापडत नाही. परत एकदा नीट चेक करूया, कारण इकडून तर मग तो उत्तरेकडचा दरवाजा दिसतोय, महादरवाजा. तिथून पुढे तो टन, ते पूर्ण दगडच आहे अख्खं. हाच एक रस्ता राहिला आहे. हा रस्ता इथपर्यंत जाऊन बघितलं मी, पुढे काय दिसत नव्हतं. अजून जाऊन बघूया पुढे, जेवेल तेवेल बघू. वाटवरती बालेकिल्ल्याकडे झालं. हे बघा, हा तिथून काही नीट दिसलं नाही. जरा पुढे आलो तर समजलं जरा ऑफरोडिंग आहे. नाही आहे मित्रांनो, हा बनला आहे रस्ता, समजतंय लगेच. तो रस्ता नसणार आहे, खूप अवघड होता तो रस्ता. हा खरा रस्ता आहे. इकडनं येतो महादरवाजाकडनं असा, आणि इथून असा वर जातो. हर टाईम आपण रस्ता बनवतो, या टायमाला पण बनवला. हा दुसरा रस्ता आहे, आपण इकडनं आलो कुठून तरी. हा आहे रस्ता खरा. ते एक पाण्यात टाक आहे, पण ते पाणी पाझरलं आहे सगळं.
बालेकिल्ला आपला कॅमेरा आहे, कॅमेरा लावायची गरज नव्हती पडली पाहिजे मी म्हणलो. आणि बघा मयुरीसारखी तिथे एक मैत्रीण भेटली आपल्याला, जी आपल्यावर प्रेम करते. चल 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 देतो खायला. पुरातन वाड्याचे अवशेष. वाडा अजूनसुद्धा आहे, पडलाय पण आहे. आणि इथं बघा एक चांगली गोष्ट, वाड्याच्या सुरक्षेसाठी हा मावळा आहे, डिजिटल मावळा आहे मित्रांनो, एकदम छान. कॅमेरे मी आत्तापर्यंत पहिला एक किल्ला असा ज्याच्यामध्ये कॅमेरे बघितले. टिकोनाला ते बोलत होते कॅमेरे आहेत, पण मला तर काय दिसले नाही. चार कॅमेरे आहेत मित्रांनो, आत्तापर्यंत चार कॅमेरे बघितले आपण. हे बघा इथे एक कॅमेरा आहे, दिलं तिला खायला. आपल्याकडे काय नाहीच आहे, बदाम खाईल. तिची पिल्लं आहेत इथं, तुम्हाला दाखवतो. घे खा बदाम, काय विषय नाही. हे बघा दोन पिल्लं आहेत मित्रांनो, झोपली आहेत मस्त. केदारेश्वराचं मंदिर आहे मित्रांनो. आणि मंदिराजवळ बघा, अरे अरे सरडा, मंदिराजवळ सरडा नाही मित्रांनो, कमळाची फुलं आहेत मित्रांनो. हे जेव्हा कमळाची फुलं फुलत असतील तेव्हा किती छान दिसत असेल. तर बदामाचं दुसरं पॅकेट पण फोडून मी तिला देऊन टाकले. मित्रांनी सांगितलं होतं बदाम खा म्हणजे गुडघ्याचं पेन कमी होईल. इथून पुढे काहीच नाही, पूर्ण किल्ला आपण कंप्लीट केला आहे. तर मला जे तुम्हाला सांगायचं होतं ते मी तुम्हाला सांगून सांगून टाकतो. तर प्लॅन चेंज असा झाला आहे की जे आपल्याला घनगडला भेटले होते, जी म्हणजे टीम होती, काही काका लोक होते त्याच्यामध्ये, तर त्यांच्यासोबत आपलं बोलणं वगैरे झालं. तर त्यांना जाता जाता असा विचार आला डोक्यामध्ये की त्यांचा प्लॅन होता नऊ तारखेला काहीतरी अलंगमल अलंगमदन कुलंगचा, जो नाशिकमध्ये, आणि आपलं नाशिकलाच जाणं झालं नव्हतं. तर तुम्हाला आठवत असेल आपण जाणार होतो, हरिश्चंद्रगडला, सॉरी हरिहरगडला, आणि हरिहरगडवरनं अलंग मलंग कुलंग करणार होतो आणि नंतर मग खाली येणार होतो. तर ते काय होऊ नाही शकलं, पर देवाच्या कृपेने की काय म्हणा, हरिश्चंद्रगड तर नाही होऊ शकत आहे, पण अलंग मदन आणि कुलंग आपला होणार आहे. तर मी इथून सरसगडवरनं उद्या जाणार आहे इकडे खा खा उंदेरी खांदेरीला. आणि उंदेरी खांदेरीवरनं जरा थोडा प्लॅन चेंज केला, मध्ये कुलाबा आणि ते रेवदंडा आणि सगळे ते किल्ले होते कोरले वगैरे, तर ते न करता आपण सरळ जाणार आहे पद्मदुर्गाला. पद्मदुर्गावरनं मुरुड आणि मग मुरुडवरनं परत वरती कुलाब्याला येणार आहे. आणि मग कुलाब्यावरनं डायरेक्ट काहीतरी एकशे चाळीस किलोमीटर आपल्याला गाडी चालवून जायचं आहे परत पुण्यामध्ये. आणि मग ते काका लोक आपल्याला सगळी मदत करणार आहेत. तर देवाच्या कृपेने ते मला बोलले की काही गरज नाही, बोलले तू फक्त यायला पाहिजे, फक्त तू य, तुझं सगळं आम्ही करतो. तर आपल्याला जायचं त्यांच्या घरी, मग त्यांच्या घरून आपण गाडी म्हणजे त्यांनी गाडी केली आहे, ते डायरेक्ट आपण जाणार नाशिकला. नाशिकवरनं रिटर्न येणार अकरा तारखेला. परत आपल्याला बिग बिग परत सुधागडला जायचं आहे, म्हणजे तो पण एक बिग टास्क आहे आपल्यासाठी एक. सुधागडला जायचं आहे परत शंभर किलोमीटर काहीतरी, आणि मग सुधागडवरनं परत मग आपण आपल्या प्लॅनला जॉईंट होऊ. सुधागड पण होता, पण सुधागडला पण कॅन्सल केला आपण यासाठी, म्हणजे मध्ये एक स्टॉप होणार. पुण्याला येणार अकरा तारखेला आपण, आणि पुण्याला आल्याच्यानंतर आपण सुधागडला एक स्टॉप घेणार मध्ये शंभर किलोमीटर, आणि मग नंतर मग परत पन्नास किलोमीटर परत समुद्र किनारपट्टीला येणार. आणि मग तिथून पुढं हनुमानगड आणि ते सगळे किल्ले आहेत ते आपण जयदुर्ग, विजयदुर्ग, रत रतनगड रत्नागिरीमध्ये जो आहे तो, ते सगळे किल्ले करत करत आपण खाली सिंधुदुर्ग, सिंधुदुर्गातून वर परत सह्याद्रीतून वरती येणार आहे. आणि मग लास्ट आपला एकोणीस फेब्रुवारीला रायगड असणार आहे. तर हा बिग प्लॅ बिग चेंज झाला आहे आपल्याला, म्हणजे आपल्याला परत समुद्र किनारपट्टीपासून डायरेक्ट नाशिकला जाणार आहे आपण. काय होतं आहे आणि काय नाही, डायरेक्ट नाशिकला जाणार आहे, नाशिकवरून परत रिटर्न आपण समुद्र किनारपट्टीवर येणार आहे. तर खूप मोठा असा चेंज झाला आहे, बघूया काय होतं आहे. आता त्यांनी खूप आग्रह केला मला ये ये म्हणून, म्हणून आपण चाललो आहे. आणि माझीसुद्धा स्वतः खूप इच्छा होती अलंग मलंग आणि कुल अलंग मदन कुलंगला जायला, आणि ती इच्छा आपली पूर्ण होती. हे सगळं आहे. तर आपण व्लॉग एंड करूया इथे. आणि तुम्हाला मी सांगितलं माझा प्लॅन, तर मला आता नीट वाटतंय, कारण तुम्हाला जोपर्यंत मी सांगितलं नव्हतं तोपर्यंत मला असंच होत होतं की करू का नको आणि होईल का नाही आणि असं सगळं. पण आता जर तुम्हाला सांगितलं आहे तर मला करणं भाग आहे आणि मी करणार. तर केदारेश्वरचं दर्शन घेतलं आपण, बालेकिल्ला आपल्याला सापडता सापडता सापडला आहे.
ह्याच्या राणी सरकार आहेत, मयुरी राणी सरकार, ह्यांची दोन पिल्लं, त्यांना त्यांचा जन्म झाला, ह्यांचा हार्दिक स्वागत या पूर्ण. आणि एवढ्या भारी जागेवर झाला आहे त्यांचा जन्म. बाबा बाबा, किल्ल्यावर जन्म झाला आहे त्यांचा लिटरली दोघांचा सुद्धा. आणि ही त्यांची आई. तर हिला आपण बाय बोलूया. नीट आपण व्लॉग कुठे एंड करतोय? आपल्याला व्लॉग एंड नाही करायचा आहे. आपण व्लॉग कधी एंड करणार आहे? जेव्हा आपण पालीचा गणपती बल्लाळेश्वर ह्याची आठ वाजता आरती आहे. आठ वाजता आरती झाल्याच्या नंतर आपण आपला व्लॉग एंड करणार आहे. हे दृश्य बघा, हा इथं सूर्य भगवान, सूर्य भगवान भगवानाचा प्रकाश सरळ पडतो इथे आणि जी गोल्डन लाईट चमकते भाई. तर मित्रांनो, आपण सरसगडवरनं खाली आलेलो आहे परत पालीला. आणि पालीचा गणपती जस्ट मी जिथं आज स्टे करतोय हॉटेल रॉयल म्हणून आहे, तर त्याच्या पाठीमागेच आहे, म्हणजे साधारणपणे पाचशे मीटर काहीतरी पाठीमागे. आणि आपण आता तिकडे जाऊया. <clears throat> Fresh वगैरे झालं, आंघोळ वगैरे केली. <clears throat> काय प्लॅन तर नव्हता, पण आता आलो आहे तर मग पालीचं गणपतीचं बल्लाळेश्वराचं दर्शन तर घेतलंच पाहिजे. तर तुम्ही पण असं करू शकता, एक दिवस येऊन सामान वगैरे रूमवर ठेवायचं, किल्ला करायचा कंप्लीट, मग यायचं परत झोपायचं, सकाळी दर्शन करून परत निघायचं. नाही तर मग एका दिवसामध्ये दोन्ही पालीचा गणपती आणि सरसगड केला तरी काय विषय नाही, होऊ शकतं. पण एकदम छान वाटते की आता आपण काहीतरी <laughs> म्हणजे रोज फोर्ट करतोय, तर फोर्टसोबतच आता आपण गणपतीचं दर्शन पण घेऊ. अष्टविनायकमधलं एकच बल्लाळेश्वर. निघूया आता तिकडे. पण आलेलो आहे बल्लाळेश्वरला. हे बघा मित्रांनो, आपलं दर्शन झालं आहे. बघा पालीचा गणपती. आणि आता आपण प्रसादालयामध्ये भोजन करू आणि निघू. हे मित्र भेटले, ठीक आहे. आता आपण प्रसादालयामध्ये भोजन करून झोपून घेऊ. उद्या तुम्हाला भेटतो उंदेरी खांदेरीला. तोपर्यंत बाय बाय, जय शिवराय.